नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
पत्रकार दिनानिमित्त हरदिन माॅर्निंग ग्रुपच्या वतीने पत्रकार जहीर सय्यद यांचा सन्मान व प्राध्यापक हाजी सलाबत खान सर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हरदिन माॅर्निंग ग्रुपचे अध्यक्ष संजय सपकाळ बोलत होते की, देशभरात मराठी वृत्तपत्रांची संख्या अधिक आहे. या वृत्तपत्रांच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे व्यक्तिमत्व सर्वांगीण विकसित होत आहे. पत्रकारिता हा देशाचा चौथा स्तंभ आहे. या स्तंभाच्या चौफेर कामगिरीमुळेच लोकशाही टिकून आहे, असे प्रतिपादन हरदिन माॅर्निंग ग्रुपचे अध्यक्ष संजय सपकाळ यांनी केले. वृत्तपत्राचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी तर्पण हे मराठीतील सर्वात पहिले वृत्तपत्र आजच्या दिवशी म्हणजे 6 जानेवारी 1832 साली सुरू केले होते. त्यामुळे 6 जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा केला जातो. हरदिन माॅर्निंग ग्रुपतर्फे गौतम बुद्ध जॉगिंग पार्क येथे पत्रकार दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हरदिन माॅर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांनी पत्रकार जहीर सय्यद व प्राध्यापक हाजी सलाबत खान सर यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या.
आपल्या हरदिन माॅर्निंग ग्रुपचे जहीरभाई सय्यद हे तर आपल्या हरदिन माॅर्निंग ग्रुपला थेट जगाच्या पाठीवर नेऊन ठेवतात. जिल्ह्यातच नाही तर जगाच्या पाठीवर त्यांनी आपल्याला नेऊन ठेवलेलं आहे. आपला हरदिन माॅर्निंग ग्रुप जगात प्रसिद्ध झालेला आहे. राज्यात तर झालाच झालाय, परंतु जगात प्रसिद्ध झालाय. त्यामुळं त्यांचं जास्तीत जास्त कौतुक करणं या ठिकाणी मी माझं कर्तव्य समजतो. आज या पत्रकार दिनानिमित्त मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपल्या हरदिन माॅर्निंग ग्रुपचे सदस्य सलाबत खान यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम मी हार्दिक हार्दिक अशी त्यांना शुभेच्छा देतो.
ते आपले ज्येष्ठ सलाबत खान यांना जन्मदिवस वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आपले पत्रकार म्हणजे आपले सहकारी मित्र म्हणजे आपल्या परिवारातले सदस्य आहेत ते जहीरभाई सय्यद आज पत्रकार दिनानिमित्त त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. आत्ताच भिंगारदेव साहेबांनी जसं सांगितलं की पत्रकार एक काय करू शकतो, आपण आता रोज पेपर वाचतो, सगळ्या घडामोडी पत्रकार सगळ्या घडामोडी जे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकाराचं असतं आणि कुठं काय चाललं आहे आता जसं साहेबांनी सांगितलं की आपल्याला त्यांच्या पत्राच्या म्हणजे पेपरच्या मार्फत आपल्याला सगळं समजतं. तर आपलं सर्वांचंही कर्तव्य आहे की त्यांचा आपण सत्कार करावा. तसंच आता संजीव भाऊंनी ज्या पद्धतीने जहीरभाईचा सत्कार केला ते तर आपले सदस्यच आहे, पण आपलं पण कर्तव्य आहे की त्यांचा सत्कार करणं. आणि मी आज परत एकदा त्यांना पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देतो व सलाबत खान यांना पण फार फार त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. ते तर कायम चांदबीबी महालावर असतात, पण ते आपल्याला विसरले नाहीत हे फार मोठं विशेष आहे.
ते फार मोठं विशेष आहे. त्यांचं ग्रुपवरचं प्रेम आहे आणि ते कायम फिट आहे. ते म्हणतात त्याच्यात ते कायम त्यांच्याकडे पाहून असं वाटणार नाही, ते जसं जसं वय वाढत असतं ते जास्त फिट होत चालले. 66 असं म्हणणार, 67 आहेत. तर मला असं वाटतं ते त्याचं निम्मच वय करावं लागेल त्यांना. पण त्याला परमेश्वर त्यांना खूप खूप आयुष्य देवो, असंच निरोगी त्यांनी राहावं हीच प्रार्थना करतो. धन्यवाद.
खान सर यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच पत्रकार जहीर सय्यद यांना सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जहीर सय्यदचं एवढं कौतुक करण्यासारखं आहे की ते निर्भीड पत्रकार आहेत. ते कुठल्याही प्रश्नाला वाचा फोडतात, ते कोणालाही घाबरत नाहीत. हे मी त्यांची पत्रकार वाचून मी भरपूर अनुभव घेतला आहे. त्यामुळे त्यांनी असंच निर्भीडपणे इथून पुढे काम करावं हीच मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
कॉलेजची मीटिंग होती, तो प्रिन्सिपलने मला बोलून घेतला. बोलले, हे तुमचं हरदिन माॅर्निंग ग्रुप, हरदिन माॅर्निंग ग्रुपची इतकं सोशल ॲक्टिव्हिटीज चालू आहे. मग तो इतकं त्याने कौतुक केलं मीटिंगमध्ये आणि सगळे तिथे शिकले लोक, बाहेर विद्यापीठचे टीचर होते. तो त्याने उल्लेख केला होता की तो आपलं जे म्हटलं ना इंटरनॅशनल लेवलवर चाललं लेवल, तो रिअली लोक कौतुक करतात आहे. आपले इतका सोशल वर्क आहे, प्रत्येक फील्डमध्ये आपले सोशल वर्क आहे. तो thank you very much all of you gathered here for celebration of my birthday and making this day for me more special. Thank you.
आज 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर यांनी जी रोपटं या ठिकाणी रोवलेलं आहे पत्रकारितेचं, आणि आज 6 जानेवारी पत्रकार दिन असल्यामुळं जे आपण काम करतो, जे आपण कार्य करतो, त्याची माहिती जी असती ती संपूर्ण लोकांना माहिती व्हावी यासाठी खरं तर पत्रकार असतात. समाजात असन, आपल्या विविध क्षेत्रात असन, आपण जो काम करतो ना, जी त्याची प्रसिद्धीच होत नसेल त्याचा काही उपयोग नाही. अशा आज पत्रकार दिन आहे. ह्या पत्रकार सर्व माझ्या बांधवांना ह्या पत्रकार दिनानिमित्त खूप अशा शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना या ठिकाणी आमच्या हरदिन माॅर्निंग ग्रुप असेल, त्याचप्रमाणे संपूर्ण भिंगार परिसर असेल, नगर शहर असेल, अहिल्यानगर असेल, यांच्या वतीनं सर्व पत्रकारांना, त्याचप्रमाणे आमच्या हरदिन माॅर्निंग ग्रुपचे सदस्य असलेले झहीर भाई सय्यद यांना खूप अशा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या पुढील वाटचालीस सुयश चिंतितो. ही आपल्या सर्वांच्या वतीनं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांना इथून पुढच्या काळात देखील चांगल्या पद्धतीनं यश येवो आणि त्यांच्या हातून समाजाची, आपल्या देशाची अशी सेवा घडो, हीच विनंती अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व पत्रकारांना आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज 6 जानेवारी 2025, पत्रकार दिन. पत्रकार दिन बाळशास्त्री जांभेकर हे त्याचे फाउंडर आहेत. त्यांनी पत्रकारितेला सुरुवात केली. सर्वसामान्य जनतेच्या समस्यांना वाचा फोडणारे असे पत्रकार जगाभिमुख सर्वसामान्यांचा आवाज पोहोचवतात आणि सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी मदत करतात. असे आपले पत्रकार माननीय श्री जहीरभाई साहेब पत्रकार हे भिंगारच्या आणि भिंगार परिसरातील सर्व प्रश्नांना जगभरावर नेऊन सोडतात. त्याबद्दल पत्रकार दिनानिमित्त मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व पत्रकारांना उदंड आयुष्य लाभो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत. हरदिन ग्रुपचा विजय असो.